विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सावली तालुक्यातील Kavthi इथे प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा Kavthi येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमांचं उद्घाटन गावच्या सरपंच कांताबाई बोरकुटे यांनी केलंय, तर अध्यक्षपदी शाळा व्यवस्थापन समिती सभापती सुधाकर श्रीकोंडावार होते. प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच राकेश घोटेकर, पोलीस पाटील सचिन शिडाम, तंटामुक्ती समिती अध्यक्ष तथा पत्रकार टिकाराम म्हशाखेत्री, सेवा समिती सोसायटी अध्यक्ष संजय घोटेकर, भाजपा युवा अध्यक्ष विनोद धोटे, केंद्र प्रमुख बोरेवार, मुख्याध्यापक भोयर, मुख्याध्यापक किरण खोब्रागडे, ग्रामसेवक पारधी मुक्तेश्वर राजूरकर, लोमेश घोटेकर, ग्रामपंचायत सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्यगण तथा शिक्षक वृंद आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातील जगदंब क्रीडा मंडळाकडून कचरा पेटी किट, विद्यार्थी क्रीडा मंडळाकडून कबड्डी किट, वाल्मिकी आणि संघर्ष गणेश मंडळाकडून महापुरुषांचे फोटो हे शाळेला बक्षीस देण्यात आलेत. तसंच शाळेचे माजी मुख्याध्यापक नैताम यांचा शाळेच्या वतीनं सत्कारही करण्यात आलाय. कार्यक्रमाचं संचालन शिक्षक दलांजे यांनी केलंय, तर आभार मांदाळे यांनी मानले. Tikaram Mhashakhetri, Star Maharashtra News, Savli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.